बालभारती कथा विश्व इयत्ता आठवीतील छान अशी कविता पुन्हा एकदा. प्रतिमा इंगोले, प्रतिमा पंजाबराव इंगोले, जन्म 1953, वऱ्हाडी भाषेत कथालेखन. हजारी, बेलपान, अकसिंधीचे दाणे, सुगरणाचा खोपा व लेक भुईची हे कथासंग्रह व जावयाचं पोर हे स्त्री जीवनाचे दर्शन घडवणारे पुस्तक यांचे प्रकाशित आहे, प्रसिद्ध आहे. पुन्हा एकदा ही कविता किशोर या मासिकातून घेतली आहे. नवनिर्माणाचा ध्यास घेतलेल्या मनाच्या भावस्थितीचे वर्णन या कवितेतून कवयित्रीने केले आहेत. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा चमकावी वीज उतरावी खाली, पुन्हा एकदा चमकावी वीज उतरावी खाली, भिवानी रक्तात पेटावे स्नायू करीत पुकार, भिनावी रक्तात पेटावे स्नायू करीत पुकार पुन्हा एकवार, करीत पुकार पुन्हा एकवार. पुन्हा एकदा घालीन पिंगा, पुन्हा एकदा घालीन पिंगा, पावसांच्या सरी व्हाव्यात बेभान, पावसांच्या सरी व्हाव्यात बेभान. कोसळाव्या खाली मातीत माती, कोसळाव्या खाली मातीत माती, व्हावी एक पुसून टाकीत भेदभाव. कोसळाव्या खालील मातीत माती, कोसळाव्या खालील मातीत माती, व्हावी एक पुसून टाकीत, व्हावी एक पुसून टाकीत, भेदाभेद पुन्हा एक वेळ, भेदाभेद पुन्हा एक वेळ. पुन्हा एकदा घुमावा वारा, युवक इथला भरला जावा, भुलावी तहान विसरावी भूक, भुलावी तहान विसरावी भूक, नवनिर्माणाची लागावी चाहूल, नवनिर्माणाची लागावी चाहूल. उजळावी भूमी दिगंतात, उजळावी भूमी दिगंतात, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. प्रतिमा इंगोले यांची ही कविता पुन्हा एकदा. नवनिर्माणाचा ध्यास घेतलेल्या मनाच्या भावस्थितीचे वर्णन प्रतिमा इंगोले ह्या कवयित्रीने आपल्याला ह्या कवितेतून करून दिले आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.